नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत काजूची, olya kajuchi bhaji. तर मी नाही, माझी आई करणार आहे आज olya kajuchi bhaji. तर मी तुम्हाला दाखवते. आता सकाळच्या जवळपास अकरा वगैरे वाजलेले आहेत. ही आहे सुंदर अशी सकाळ. त्या आमच्या मुंबईच्या रूममध्ये अशी आम्ही सगळी झाडं लावली. ही आहे तुळस, because जर घर आहे तर तुळस ही पाहिजेच. तुळस नाही तर तुळशी वृंदावन नाही तर काय उपयोग नाही. मग ते गाव असू दे किंवा मुंबई, छोटीशी का असे ना, प्रत्येकाच्या घरात तुळशीचं झाडे असतंच असतं. हे आमच्या घरात पप्पांनी गुलाब लावलेत, तर त्याला हे बघा कळी आली. हे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलीत पप्पांनी. बघा आमच्याकडे असं स्पेशली बनवून घेतलं आहे आम्ही, कारण गॅलरी आहे आम्हाला आमच्या घराला थोडीशी, तर त्याच्यामुळे असं चांगला फील येतो थोडा. सगळीकडे व्यवस्थित अशी झाडं वगैरे लावलीत गुलाबाची, त्याच्यानंतर जास्वंद आहे, दोन प्रकारचे गुलाब आहे, जास्वंद आहे आणि तुळशीची झाडं आहेत, कढीपत्त्याचं झाड आहे बघा. आणि हा आहे सगळा बाहेरचा सीन. आमच्याकडे कबुतर येतात, त्याच्यामुळे आम्ही जाळं वगैरे लावलं आहे. सो त्याच्यामुळे सगळं पॅक केलेलं आहे, अशी ओपन अशी गॅलरी नाही दिसत. आणि आमच्याकडे सगळे वेगवेगळ्या प्रकारची झाडं वगैरे लावलीत पप्पांनी. आणि आता आपण बघणार आहोत आई माझी किचनमध्ये काजूची आमटी बनवते. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे आहे आमचं घर आणि इकडे आहे आमचं किचन. छोटंसं किचन आहे पण टिपटॉप असं ठेवलं आहे आम्ही. तर हे आहेत ओले काजू आणि आई आता माझी भाजी बनवते ओल्या काजूची. तर त्याला डिंक वगैरे असतो आणि सालं असतात, ती पटकन निघत नाहीत. त्याच्यामुळे आता आई हे ओले काजू आहेत ते त्या थो थोडं गरम पाणी आहे, त्या गरम पाण्यामध्ये टाकणार आहे आणि थोडा वेळ ठेवणार आहे. हे बघा, हे आहेत ओले काजू. तर ते आता थोडा वेळ गरम पाण्यामध्ये ठेवून घालून त्याच्यात झाकण ठेवलं की त्याच्यात सालं निघून जातात. आहे आमचं किचन, छोटंसं आहे, हे बघा छोटंसं आहे, पण आम्ही जरा ॲडजस्ट करून व्यवस्थित ठेवलं आहे सगळं. इकडे फिल्टर आहे, इकडे छोटासा ओटा आहे साईडला, मागच्या साईडला इकडे फ्रीज वगैरे. आणि इकडे आमच्या विंडोज ज्या आहेत त्या खूप ट्रान्सपरंट आहेत. सो त्याच्यामुळे आम्ही, लोक म्हणतील की किचनला पडदा कशाला लावलाय, पण आम्ही ट्रान्सपरंट आहेत विंडोज, त्याच्यामुळे सगळं आतमधलं ट्रान्सपरंट असल्यामुळे दिसतं घरात कोण काय करतंय. त्याच्यामुळे आम्ही विंडोला पडदा लावलाय. आणि हे आहे आमचं छोटंसं असं किचन. बघा इकडे मा आमचं म्हणजे माझ्या आईचं किचन आहे.
त्या बघा, काल मी वाटा बनवून ठेवलं, याच्यात लसूण कांदा वगैरे खोबरं वगैरे सगळं भाजून बनवून ठेवलेला, म्हणजे आयत्या वेळात पटकन भेटता म्हणून, उशीर होता म्हणून. आता आम्ही वाटा करून घेऊया मिक्सरला. आपल्या काजूची घराची चटणी बनवची आहे.
मालवणकरांचं मेवा काजूचे गर मालवणकरांका खोबऱ्या लागतात जेवणात, त्याशिवाय चव नाही. आता आपण मिक्सरात लावून घेऊया. चला आता तुमका दाखवतोय. हे आता काजू गर, हे काजू गर गरम पाण्यात घालून घातलेले आहेत, त्याचे आता सालपटा निघा हवी म्हणून. आणि डिंक असता ते आपण काढून घेऊया पाण्यात, ते सोल सोलून सालपटा काढू हवी त्याची. हे काजूचे गर हे बघा, हे सोलून घेते मी आता. याची चटणी बनवची या. ते असे सोलायचे, मग पटकन साला निघतात, खाव पण चवीक बरे, डिंक रवना नाही. ते कोकणकारांचं मेवा आयो. तर आता हे गर सोलून घेते मी आणि काजूच्या गराची चटणी कशी बनवतात ते तुमका दाखवते मी. चला तर आता काजूचे गर मी साफ करून घेतले बघा मस्तपैकी. त्यात आता ही बटाटी, टोमॅटो आणि कांदो फोडणी द्यायची. ते चटणी कशी बनवतात ते दाखवते. चला तुमका मी. मी आता इलय माझ्या पोरग्यांकडे मुंबई बदलापुरात. त्या सून रावली आहे माझी आता गावात. त्या गावाकडे तरी व्हिडिओ करून तुमका दाखवीनच. तेव्हा आपण तेल टाकूया. टाकलेला आता आता कांदो टाकूया आपण. तर आता कांदो आपण परतून घेऊया. कांदो लाल जाईपर्यंत परतायचो. त्यानंतर टोमॅटो टाकायचोय बघा. चांगले फ्राय करून घेतली टोमॅटो कांद्याची. टोमॅटो आणि कांदो चांगलं व्यवस्थित असं चांगलं भाजून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. मग चव येतात चांगली येतात चटणी बघा. आपल्याला जेवढं मसाला हवं मालवणी मसाले बघा घरातच बनवलेला आपण टाकायचो. का मसाला परतून घेतलो नंतर बटाटे टाकून परतून घ्यायची बघा. आता बटाटी आपण कच्ची शिजवून घ्यायची.
बटाटी चांगली शिजवून घ्यायची आणि नंतर काजूचे गरे टाकायचे. तर काजूचे गर अगोदर जर टाकलास तर ते बटाटेवरच साफ शिजतं, पूर्ण शिजून जातं, ते खाऊ खाताना कंटाळा येतात. जर व्यवस्थित खाऊ भेटा हवे तर बटाटे अर्धी कच्ची शिजल्यावरच नंतर टाकायचे ते. नंतर मीठ टाकायचा, वाटाप घालायचा आणि मस्त अशी चटणी बनवून घ्यायची. बटाटे शिजली आहे बघा मस्त अशी. आता हे काजूचे गर टाकूया आपण आणि जरा शिजवून घेऊया. हे बघा, काजूचे गर टाकायचे आणि शिजवून घ्यायचे. बटाटेशिवाय चव नाही म्हणून बटाटे टाकायची. आपल्या चवीपुरता मीठ टाकायचा, म्हणजे बटाटे आणि काजूचे गर यांका लागता बरा. बघा, माझा चिडू ना लय हावरा काजूच्या घरांका तळलेल्या माशांका. ते आता सा-, साफ करीपर्यंत काजूचे घर दहा एक तरी घर खायला नसतले त्यांना. मासे पण बनवत असते, फ्राय करीत असतोय तेव्हा तर भाजता भाजता चार तरी खाताला माशाचे तुकडे. त्याका पहिल्यापासून सवयच असा हावरेपणाची, खायपर्यंत त्याका थार जाणार नाही, बनवीपर्यंत काय धावणार नाही का. आता आपण वाटाप घालूया बघा, शिजलेली आहे. ते काजूचे घर कोकणकरांच्या जेवणात असतात. एवढे महाग साडेचारशे रुपये शेकडा असत ते बाजारात.
मित्रांनो, आमची स्वतःची झाडं नाही होत, एक दोन झाडं असत ती तेवढी काय लागणच नाही आणि अजून ते काय फका लागाक नव्हती. फका म्हणजे ओले काजी. तर माझे पप्पा आता गावाकडून जेव्हा ये होते तेव्हा ते मालवणाच्या बाजारात जाऊन त्यांनी पोरांसाठी म्हणून, तर म्हणतात ना पोरांसाठी बापूस म्हणजे पप्पा काय करू शकतात म्हणून त्यांनी आमका आवडतात आणि आम्ही सांगितलेले. तर ते मालवणाच्या बाजारात जाऊन त्यांनी साडेचारशे शेकडा साडेचारशे रुपये शेकडा होते काजू, असे ओले सोललेले काजू. तर ते विकत घेऊन इलेले असत ते एक वाटो. तर त्याच्यातले आम्ही थोडेसे काजू आता घातलं, थोडेसे काजू मी माझ्या भावासाठी ठेवलोय, तो आज नाही घराकडे, तर आम्ही तवसरी बनवून खातो. तर उरलेले जे असत ते थोडे थोडे करून एकदा जग नाही तर दोनदा जग होतले, तर ते आम्ही नंतर खातलो. ही माझी आई ती आता काजूची चटणी बनवता, त्यासाठी आमचं भात शिजता. तर तर झाला का आम्ही तुमका दाखवतो की काजूची चटणी कशी दिसता आणि कशी लागता. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की ओल्या काजूच्या घराची चटणी तुम्ही खाल्लास की नाही खाल्लास ती.
नाही खाला आमच्याकडे यावा.
आम्ही तर आज पहिल्यांदा खातो, तर तुम्ही जर खाल्ला नसाल तर आमच्याकडे जेवूक नक्की यावा. ह्यो ब्लॉग तुमका आजच भेटात, मी आता लगेच एडिट करून टाकतलय. तर तुम्ही जर खाल्ला नसाल तर आमच्याकडे नक्की जेवूक यावा. ही बघा, आम्ही नवीन सुरुवात केलेली असा ती ब्लॉग वगैरे बनव. आम्ही का पहिल्यांदा जॉब वगैरे जॉब वगैरेच करत होतो, तर थोडीशी एंटरटेनमेंट वगैरे आणि लोकांचा बघून वगैरे आता थोडी थोडी शिकतो की कसं एडिट करतात, कसे बनवतात. तर आमका एवढी बोलायची वगैरे व्यवस्थित अजून सवय झाली नाही हा. तर त्याच्यामुळे आम्ही ज्या काय तोडक्या मोडक्या बोलतो त्याच्यात तुम्ही ॲडजस्ट करून घ्याशात अशी आमका अपेक्षा असा. आणि तुम्ही प्लीज आमका सपोर्ट करा. तर आमचं यूट्यूबवरती चॅनल असा की Sayali Rane at the rate चौदा झिरो दोन करून, तर आणि इन्स्टावरती आणि फेसबुकवरती सुद्धा मी असं सेम I D असा इन्स्टा आणि फेसबुकवरती सुद्धा. तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही जे कमेंट करता त्याच्यात तुमका जर काय आमच्या व्हिडिओमध्ये करेक्शन करूचं जर वाटत असत काहीतरी दुरुस्ती, तर तुम्ही नक्की लिहून पाठवा, त्याच्यामध्ये मी नक्की ट्राय करीन. कारण मी आता नवीन सुरुवात केलं आहे, त्याच्यामुळे आमका माहिती नाही की नक्की कसे बनवतात ते. तर आम्ही हळूहळू सगळं शिकतो, घाबरत घाबरत का होईना पण बोलतो आम्ही. तर ज्या काय तुमका वाटत असत तर कमेंट करून नक्की सांगा. तर थोडे काजूच्या गराची चटणी बनवून झालेली असा, ही बघा. तर हय आता आई माझी थोडीशी कोथिंबीर टाकतात त्याच्यात
आता हावरा आता हावरा खाताला कसा आता बघा, तुमका दाखवतो व्हिडिओ करून.
चव येण्यासाठी. आता पहिल्यांदाच आम्ही ह्या वर्षीची काजूगराची चटणी खातो, त्याच्यामुळे आम्ही खाल्ल्याशिवाय तर काय रवाचो नाही. आता कधी एकदा भात शिजता आणि आमका गावता अशातली अवस्था आमची. तर चला मग आता आम्ही डायरेक्ट तुमका जेवताना थाळी दाखवतो कशी दिसता ती. गाव भात सुद्धा जो असा तो आमचो गावठी तांदळाचोच भात असा, जे आम्ही शेतात पिकवतो एवढ्या कष्ट करून. आम्ही म्हणजे आता मुंबईत असल्यापासून आम्ही आता तर काय शेतीत जाणव नाही, मी आणि भाव. आई बाप्पा आता काय ते शेती करतात थोडीफार जी काय असा ती, जसं जमता त्याच्याप्रमाणे ती करतात. तर त्यांनीच पिकवलेले जे तांदूळ असतात शेतातले एवढ्या कष्टान मेहनतीत त्याचोच आता ह्यो भात असा गावठी तांदळाचो. ते बघा कोथिंबीर घालता, चटणी शिजली हा, कधी एकदा थंड जाता भात मी खाते असं म्हाका झाला. चला आता आमचा जेवण तयार झालेला असा, हे बघा. आता आम्ही जेवूक बसलो तर आईन माझे जेवण सगळं तयार केलं ना, तर मी तुमका दाखवते कशी दिसता ती. आणि आता म्हाका जेवचा असा, माझ्याकडे धीर धरूक टाइम नाही हा, कधी एकदा जेवतोय असं झाला. माझी हाऊस बसलेली हा बाजू आणि ह्या असं जेवण हे बघा, हे असं ओल्या गरा काजूच्या गराची चटणी ह्यो असा पापड, ह्यो असा आमच्या गावठी तांदळाचो भात, म्हणजे आई आणि पप्पा जे काही गावात पिकवतात तांदूळ ना ते वाडा कोलमचे तांदूळ केलेले नी यंदा, तर त्याचो भात असा. आणि ह्या साईडीक मासे असत, ते मासे गावाकसून आईन आमच्या सुरमई फ्राय करून आणलेले आहेत डब्यात भरून. मी आणि आई आता आम्ही जेवतो. तर भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. आई आमची तरी जेवको सुरुवात केला ना आमची. तर मी तुमका सांगतोय टेस्ट कशी लागते ती, एक नंबर असा. बघा ह्यो असा काजू एक नंबर लागता, चटणी तर एक नंबर झाली हा, मस्त. जेवू घ्या आमच्याकडे. चला बाय बाय.